मित्रांनो, तुम्ही जर चॉईस फिलिंग केलेल्या असतील या शेवटच्या राऊंडच्या, तर नक्कीच आजच्या अपडेटमध्ये तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये असेल किंवा नसेल, तर याबद्दल सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करतोय. जिजाऊ अकॅडमीला तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, नोटीस नंबर 30 की जी CET sale या वेबसाईटला पब्लिश झालेली दिसते. तर आपल्याकडं अगोदर, या व्हिडिओच्या अगोदर आपण परवाच्या दिवशी, काल परवा एक व्हिडिओ बनवलेला होता. चॉईस फिलिंग होणार होत्या नवीन आलेल्या कॉलेजेससाठी. ओके, तर या कॉलेजच्या चॉईस फिलिंग झाल्याच्या नंतर सिलेक्शन लिस्टसुद्धा येणार होती. तर बघा, ही ती नोटीस आहे मित्रांनो आणि हे ते कॉलेज आहे, EB Gadkari homeopathic medical college. आता फक्त याच कॉलेजचे सिलेक्शन होणार होते का, तर असं नाही. सिलेक्शन लिस्टमध्ये जे पण नावं येणार तर त्यामध्ये आयुर्वेदिक कॉलेजच्यासुद्धा अलॉटमेंट होणार होत्या. रिफ्रेश केल्याच्या नंतर आपल्याला एक नवीन लिस्ट या ठिकाणी आलेली दिसते की जो आहे round number 6, stray vacancy round, round number 6 आणि हे न्यू फ्लॅश होताना तुम्हाला दिसतंय. आता जर समजा आपण ही लिस्ट डाउनलोड करून घेतली तर आपण सुद्धा बघू शकतो की याचं जॉईनिंग नेमकं कधी आहे, या लिस्टमध्ये नेमकं काय काय दिलेलं दिसतं. बघा, जर समजा तुमचं नाव या लिस्टमध्ये आलेलं असेल तर नक्कीच तुम्ही 20 तारखेच्या अगोदर जॉईन करणं गरजेचं आहे. ते अलॉटमेंट स्टेट कोटाचा असेल किंवा मग IQ institutional कोटाचा असेल. आता 20 तारखेनंतर जॉईनिंग प्रक्रिया संपणार आहे. तर त्यामुळं मित्रांनो, अगोदरच्या नोटीसनुसार हा जो राऊंड आहे तर हा शेवटचा राऊंड असणार आहे. BMS, BHMS, BUMS, MBBS, BDSचं counselling अगोदर हे सर्वांना अपडेट देण्यात आलेलं होतं. बघा, जर समजा या PDFचा आपण विचार केला तर जवळपास 5 पेजेस ज्यांना कॉलेज मिळालं तर त्याच विद्यार्थ्यांचे नावं सुद्धा आता पूर्ण झालेले आहे. तर त्यामुळं आता आपल्याकडं रिपीट केल्याशिवाय दुसरं कोणतंही ऑप्शन राहत नाही. नवीन असाल नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye. मित्रांनो, तुम्ही जर चॉईस फिलिंग केलेल्या असतील या शेवटच्या राऊंडच्या तर नक्कीच.